Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपला विषय आहे की PM Awas Yojana ग्रामीण अंतर्गत 2025मध्ये तुम्ही कसा लाभ घेऊ शकता, त्याची ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धत कशी आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपला आजच्या विषयामध्ये महत्त्वाचे पॉईंट कोणते आहेत, तर घरकुल योजना 2025, घरकुल योजना 2025 काय आहे, घरकुल योजनाचा कसा लाभ घ्यावा, घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज कसा करायचा, घरकुल योजना 2025चे महत्त्वाचे कागदपत्रे आवश्यक कोणते आहेत, तसेच घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज कसा करायचा, यावर आपला आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, घरकुल योजना 2025 काय आहे हे सर्वात आपण पहिले पाहू. तर घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची सुरुवात 1 एप्रिल 2016 रोजी माननीय पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली केली गेली. ही योजना विशेषतः ग्रामीण भागातील त्या कुटुंबासाठी आहे ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही. PM Awas Yojana ग्रामीण 2025 अंतर्गत गरीब आणि गरजू कुटुंबांना घर बांधण्याची आर्थिक मदत दिली जाते. 2025मध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही pmayg.nic.in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यावा, तर घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज किंवा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 2.0चा उद्देश ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना सुरक्षित आणि आरोग्यदायी घर प्रदान करणे हे आहे. PM Awas Yojana 2025 अंतर्गत त्या कुटुंबांना आर्थिक मदत दिली जाते ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही. जर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता तर तुम्हाला 2025मध्ये pmayg.nic.in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज किंवा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत अर्ज करण्यासाठी अर्जकाराने खालील पात्रता निकष पूर्ण केले पाहिजेत. त्यामध्ये अर्जकर्ता भारताचा नागरिक असावा, अर्जकर्त्यांकडे पक्कं घर नसावं, अर्जकर्त्यांचे वय 18 वर्षांपेक्षा अधिक असावे, वार्षिक उत्पन्न 3 लाख ते 6 लाख रुपये दरम्यान असलं पाहिजे, अर्जकर्त्याचे नाव राशन कार्ड किंवा BPL यादीत असले पाहिजे, मतदार यादीत नाव असणे हे अनिवार्य आहे, एक वैध ओळखपत्र जसे की आधार, पॅन, पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन हे असलं पाहिजे. मित्रांनो, घरकुल योजना 2025चे आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत, तर घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज प्रधानमंत्री आवास योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत ते आपण पाहू. एक आधार कार्ड, बँक खाते तपशील, निवास प्रमाणपत्र, जाती प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जॉब कार्ड किंवा job card number, Swachh Bharat mission, नोंदणी क्रमांक, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो या कागदपत्रासह तुम्ही सहजपणे अर्ज करू शकता. तसेच घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर घरकुल योजना 2025 ऑनलाईन अर्ज किंवा प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी काही स्टेप्स आहेत. तर सर्वप्रथम प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता. ती आपण वेबसाईट जी आहे ते आपण पिन कमेंटमध्ये देऊ. तुमच्यासमोर ते होम पेज उघडेल. त्यानंतर ॲवसॉफ्टच्या मेनूमध्ये डाटा एंट्री ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक करताना एक नवीन पृष्ठ उघडेल. त्यानंतर डाटा एंट्री फॉर आवासवर क्लिक करा. नंतर तुमचे राज्य आणि जिल्हा निवडा आणि कंटिन्यू बटनावर क्लिक करून तुमच्यासमोर एक नवीन पृष्ठ उघडेल. युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन बटनावर तुम्ही क्लिक करू शकता. तसेच पर्सनल डिटेल किंवा बेनिफिशरी रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये भरून त्यानंतर बेनिफिशरी बँक अकाउंट डिटेल भरा आणि तिसऱ्या भागात बेनिफिशरी कॉन्व्हर्जन्स डिटेल तुम्ही भरू शकता आणि चौथ्या विभागामध्ये तुम्ही details filled by concern office असा ब्लॉकमध्ये भरलेली माहिती भरून तुम्ही ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करू शकता. सत्यापनानंतर लाभार्थ्यांना सँक्शन ऑर्डर म्हणजे स्वीकृतीपत्र दिले जाते. त्यामध्ये योजनेअंतर्गत मिळणारे लाभ हे दर्शवले जातात. हे पत्र तुम्हाला SMSच्या माध्यमातून देखील पाठवता येते किंवा त्यांनी पाठवून देतात. तर मित्रांनो, ह्याची जी लिंक आहे प्रधानमंत्री आवास योजनेचे ती तुम्हाला ती कमेंटमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.